नमस्कार, Tejwarta न्यूज मध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. आपण पाहत आहात Tejwarta न्यूज.
युवकांनो, चिकाटी सोडू नका, कष्ट करण्याची तयारी ठेवा. कसलेही संकट आले तरी घाबरू नका, काम करीत रहा, यश निश्चित मिळते, असे प्रतिपादन राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष व माजी केंद्रीय मंत्री वखा शरदचंद्र पवार यांनी बारामती येथे केले. कर्जत तालुक्यातील राशीन येथील शिवकुमार सायकर व त्यांचे बंधू सुरेश सायकर यांनी बारामती येथे सुरू केलेल्या बारामती हायड्रोलिक प्रा ली कंपनीचे उद्घाटन जाणता राजा शरदचंद्र पवार यांच्या शुभ हस्ते झाले. यावेळी ते बोलत होते. प्रारंभी सायकर बंधू व त्यांच्या मित्रपरिवाराच्या वतीने माजी केंद्रीय मंत्री शरदचंद्र पवार साहेबांचा सत्कार करण्यात आला. पुढे बोलताना शरदचंद्र पवार यांनी सांगितले की सुरुवातीला कारखाना सुरू केला त्यावेळी शेतकऱ्यांनी मोलाचे सहकार्य केले. त्यानंतर दूध संघ काढला, दुधापासून उपपदार्थ बनवण्याचे काम सुरू केले. गोरगरिबांना शिक्षण मिळावे या हेतूने विद्या प्रतिष्ठान सुरू केले, तसेच इंजिनिअरिंग महाविद्यालये सुरू केली. आज या वेगवेगळ्या शाळा महाविद्यालयात सुमारे पन्नास हजार विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. शैक्षणिक जाळं निर्माण केल्याने येथे शिक्षण घेऊन गेलेला विद्यार्थी देशात आणि देशाबाहेर कोठेही गेला तरी तो बारामतीमधील विद्या प्रतिष्ठानमध्ये शिक्षण घेतल्याचे सांगतो, याचा अभिमान वाटतो. शिवकुमार सायकर यांनी आज एक नवीन प्रकल्प हाती घेतला आहे. तरुणांनी कामासाठी कोठेही जाण्याची तयारी ठेवावी. सायकर व त्यांच्या सहकाऱ्यांना मुंबईतील धारावी येथे एक हजार चारशे लोकांना काम मिळत आहे असा हा पंधरा वर्ष चालेल एवढे मोठा प्रोजेक्ट दिला आहे. त्यामुळे हे भांडवल पहिल्या पाच वर्षात वसूल होईल आणि आणखी नवीन काहीतरी करण्यासाठी भांडवल तयार होईल. देशात अनेक लोक असे आहेत की त्यांचा व माझा व्यक्तिगत संबंध आहे. त्यामुळे तुम्ही कामासाठी कोठेही जाण्याची तयारी पाहिजे. चांगले काम करा. बारामतीच्या लोकांनी केले आहे असा चांगला संदेश देशात जाईल असे चांगले काम करा. कार्यक्रमास कर्जत, राशीन व बारामती परिसरातील अनेक अधिकारी तसेच कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ते खरंच साहेबांच्या आशीर्वादामुळे झाले. साहेबांनी आम्हाला भरभरून आशीर्वाद दिला. त्यामुळे आम्ही आता या ठिकाणी बारामती हायड्रोलिक प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीच्या माध्यमातून बारामती, महाराष्ट्र, भारत देशातच नव्हे तर आमचा एक्सपोर्टमध्ये आता घाना आणि सुदान या देशांबरोबर जवळजवळ नव्याण्णव टक्के एक्सपोर्ट ह्या अटॅचमेंट पोर्टसाठी एक्सपोर्ट करण्यासाठी पण तयारी पूर्णपणे झालेली आहे. आपण सुरुवातीच्या काळात या दोन देशांमध्ये आणि तसे ज्या ज्या ठिकाणी पोर्टसाठी अटॅचमेंट लागतात त्या ठिकाणी.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Tejwarta न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा. पाहत रहा फक्त Tejwarta न्यूज.